नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी एका शेळी पालकाकडे शेळी छान दिसली म्हणून आपण आता व्हिडिओ काढत आहोत. त्या शेळीची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. तानाजी रामाराव तेवले.
या यावली.
नाही.
बर, हे पुढे या की जरा.
पुढे हो.
शेळी किती वर्ष झालं आपल्याकडे?
हा, आता हे तिसरं येत आहे ते.
तिसरं येत आहे.
हम्म.
बर, तीन म्हणजे तिसरं वेत आहे. मग तिसरं वेताला आतापर्यंत हिला पिली किती झाली?
हं. ती तिने हे नऊ केली जाईल.
पुढे या बघ. म्हणजे आतापर्यंत ह्या शेळीनं प्रत्येक येताला तीन तीन पिली दिली.
हा.
पहिल्यांदा बी येताला?
हो.
बर,
हो.
पहिल्या येताला बी तीनच पिली.
हो.
बर बर. आता या तीन पिल्यात काय आहे? पाट बोकड?
हा, दोन बोकडे आणि एक पाट.
बर, नेहमी कसं देते का असंच?
असंच ते.
बोकडाचं प्रमाण जास्त आहे मग ना शेळीमध्ये?
नाही ना.
हो, तीन पिली.
हा, ते तीन बोकडे दिली एकदम.
बर बर, गेली काय तिकडं
हो. आणू बाहेर.
जाऊ की आपण पुढं. किती वर्ष म्हणजे कुठनं आणलेली आहे काय?
हा, हा, आपल्या घरच्या शिर्डीला झालेल्या.
घरच्या शेळीला झालेली आहे काय?
हा, आपण हे मेंढरातलं बोकाड धावलो ना.
हा, असं आहे काय?
हा, ते शिर्डी.
मेंढ्यातलं बोकड धावल्यामुळंच. तरी आता पिली किती दिवसाची?
हे पिले महिना दीड महिना झाला.
असं आहे काय? हिचं विशेष काय वाटलं की तीन येत झाले ती आणि तिन्ही पण वेताला हिनं तीन पिली दिली, ही विशेष वाट.
हा. हा.
दूध किती देते हो तरी?
लिटरभर दूध देते.
एक लिटर.
हम्म.
बर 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 बर.
काढून घ्या घ्यायचं. पण आम्ही काढतच नव्हते काय.
पिल्यांना काय खोराक ही काय?
काय नाही काय नाही, आता मका खाते दिवस.
मका खाते ती.
हा.
पिलू किती दिवसांनी विकता हो काय?
हे सहा महिन्याने.
सहा महिन्यानं. सहा महिन्याचं पिलू केवढ्याला जातो हो तरी?
ते जात एक बोकाड गेलं तर अकरा हजार,
बर
एक गेलं तर दहा हजार.
बर बर बर.
हा न जरा सक्कर नकर असते ती.
हा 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 हा.
हं.
लांब गेले की शेळ्या.
जाऊ का आता?
बर बर, ठीक.
झाला वेळ.
होय होय, धन्यवाद धन्यवाद.
हा.